जयभीन नमबुद्धाय सुरुवात आजच्या बातमीपत्राची क्रीडा युवक संचालनालय जिल्हा क्रीडा अधिकारी कार्यालय व जिल्हा किक बॉक्सिंग असोसिएशन यांच्या संयुक्त विद्यमाने शालेय जिल्हास्तरीय स्टिक बॉक्सिंग स्पर्धेचे उद्घाटन पार पडले या स्पर्धेत जिल्हाभरातून एकशे त्र्याण्णव विद्यार्थ्यांनी सहभाग नोंदविला याबाबत अधिक माहिती अशी की जिल्हास्तरीय शालेय किक बॉक्सिंग ग्रामीण स्पर्धेचे आयोजन क्रीडा विभागामार्फत करण्यात आले होते यावेळी व्यासपीठावर वरिष्ठ राज्य क्रीडा मार्गदर्शक संजय मुंडे क्रीडा अधिकारी रोहन औंडेकर जिल्हा किक बॉक्सिंग संघटनेचे अध्यक्ष धनंजय बनसोडे सचिव तुकाराम ठोंबरे सहसचिव ऋतुजा ठोंबरे फिल्म फाईट मास्टर रशीद राज्य सचिव नागदेव कुदळे व्यासपीठावर उपस्थित होते यावेळी मार्गदर्शन करताना श्री संजय मुंडे म्हणाले की खेळाडूंनी खेळ खेळताना जिद्द चिकाटी व नियमांचे पालन करावे यश पराजय महत्वाचा नसून उत्तम खेळ खेळणे खे गरजेचे आहे नमस्कार मी धनंजय बनसोडे परभणी जिल्हा किक असोसिएशनचा अध्यक्ष आज रोजी परभणी येथे शालेय जिल्हास्तरीय ग्रामीण किकबॉक्सिंग स्पर्धेचं आयोजन जिल्हा क्रीडा अधिकारी कार्यालय व परभणी जिल्हा किकबॉक्सिंग असोसिएशन यांच्या संयुक्त विद्यमाने येथे करण्यात आलेले आहे विशेषतः ग्रामीण भागातून जवळपास एकशे त्र्याण्णव विद्यार्थ्यांचा सहभाग आहे आणि त्यात लक्षणीय असे महिलांची संख्या मुलींची संख्या जास्त आहे येणाऱ्या काळामध्ये महिलांसाठी किकबॉक्सिंग हा स्वसंरक्षणासाठी सगळ्यांना आवश्यक आहे जिल्हा संघटनेचा मानस आहे की परभणी जिल्ह्यातील खेड्यापाड्यात तांडा वस्तीमध्ये कॉलनी कॉलनीमध्ये किकबॉक्सिंग याचा प्रसार व प्रचार आम्ही नक्की करू आणि येणाऱ्या काळामध्ये निलेश शेलार सर जे महाराष्ट्र बॉक्सिंगचे सर्वे सर्वा त्यांच्या मार्गदर्शनाखाली येणाऱ्या काळामध्ये परभणी जिल्हा हा नक्कीच राष्ट्रीय व आंतरराष्ट्रीय स्तरावर बघायला मिळेल आणि शेलार सरांच्या मार्गदर्शनाखाली ह्या खेळाला आता नुकत्याच शासनाच्या सर्व मान्यता भेटलेल्या आहेत शालेयमध्ये आहे ऑलिम्पिकचीसुद्धा मान्यता भेट भेटलेली आहे त्यामुळे या खेळात जास्तीत जास्त महिला खेळाडूंनी सहभाग नोंदवावा आणि येणाऱ्या काळात आम्ही नक्कीच याच्यामध्ये भरपूर काम